गौराई पूजन नुकतंच सर्वत्र आनंदात संपन्न झालं असून संपूर्ण शहरभरात मोठ्या भक्तिभावाने गौराईचं पूजन त्यांच्या आदरातिथ्य करण्याची लगबग दिसून आली आहे. आजही अनेकांच्या घरी वडिलोपार्जित परंपरेनुसार गौराईचे आवाहन मांडण्याची प्रथा कायम आहे. याचप्रमाणे AMRAVATI शहरातील शंकरनगर परिसरातील भेरडे परिवारामध्ये देखील श्री महालक्ष्मी आगमन पूजन करण्यात आले. यांच्याकडील गौराई आगमनाला यंदा शंभर वर्ष पूर्ण झाले असून भेरडे परिवाराच्या वतीने यंदा श्री महालक्ष्मी आगमनाचे शताब्दी वर्ष मोठ्या उत्साहात साजरं करण्यात आलंय. धोंडूजी भेरडे यांनी सुरू केलेली ही परंपरा आज पुढील पिढीकडून पूर्ण केली जात आहे. गेल्या शंभर वर्षांपासून ही परंपरा अखंडित सुरू असून आजची पिढी ही परंपरा भक्तिभावाने पुढे नेत आहे. यावेळी शताब्दी वर्षानिमित्त भेरडे परिवारामध्ये तसेच परिसरात मोठ्या उत्साहाचं वातावरण दिसून आलंय. नागरिक, कुटुंबीय आणि भक्तगण या सोहळ्याचा भाग होण्यासाठी मोठ्या संख्येने सहभागी झालेलं पाहायला मिळालं. शताब्दी वर्षामुळे हा उत्सव परिवाराच्या वतीने अधिकच उत्साहाने साजरा करण्यात आलाय. Bureau report, R C N news.